हॅलो मित्रांनो, जेव्हा पण तुम्ही ट्रेड करता मग इन्स्ट्रुमेंट कुठला का असेना, जसं bank Nifty, Nifty, crude oil, silver, gold, कुठलाही इन्स्ट्रुमेंट का असेना, एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, जेव्हा तुम्ही लेवल्स आखता. आता हा जो स्विंग आहे तुम्हाला हायलाईट करून दाखवते. हा जो स्विंग आहे हा एक मोठा स्विंग आहे आणि हा इथे संपला नाही, थोडासा वर गेला आणि हा खाली आला. हा इथपर्यंत खाली आला एक्झॅक्टली. तुम्ही बघता ही जी हिरवी कॅन्डल आहे याचा लो जिथे एंड झाला इथे एक रेष आखते मी. ही जी हिरवी कॅन्डल आहे याचा लो जिथे एंड झाला तिथेच या स्विंगचा लो एंड झाला. तर जेव्हा आपण स्विंग ट्रेडिंग करतो तेव्हा आपण असे कधी कधी छोटे छोटे स्विंग्स बघ बघतो, पण कधी कधी दोन तीन स्विंग्स मिळून एक मोठा स्विंग पण असतो आणि त्याच्या लेवल्स पण तुम्ही अशा मॅच करून बघा, म्हणजे तिथे तुम्हाला कळेल लेवल टू लेवल कसं ट्रेड करायचं. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला दाखवते. आता हा मोठा स्विंग पूर्ण कंप्लीट झाला. कंप्लीट याला याच्यासाठी म्हणतो कारण तो इथपर्यंत आलेला आहे, म्हणजे या लेवलपर्यंत इथपर्यंत आलेला आहे. मग आता काय झालेलं आहे, दुसरा स्विंग चालू झाला आहे. तर हा स्विंग इथपर्यंत गेला, याने याचा टॉप ब्रेक नाही केला, टॉप ब्रेक नाही केला आणि हा खाली आला आणि याच्या फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त खाली आला. तर जेव्हा फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त खाली येतो तेव्हा चान्सेस आहे की तो हा जो स्विंग आहे याचा बेस जो आहे तो टच करेल. याचा जर फिफ्टी पर्सेंटच्या खाली कॅन्डल्स बनतात तर या कॅन्डल्स इथपर्यंत बनल्या. लोकांना काय वाटलं की हा जो स्विंग आहे याचा जो वीक जिथे एंड होतो, आता इथे हा वीक एंड होतो तर मार्केट इथपर्यंत पोहोचेल, पण मार्केट इथपर्यंत नाही पोहोचलं, मार्केट याच्या आधीच रिव्हर्स मारला. तर आपल्याला एक चूक बिलकुल करायची नाही आहे. ती चूक अशी की जेव्हा पण तुम्ही स्विंग ट्रेडिंग करता, आता ही जी कॅन्डल आहे हिरवी याच्या फक्त बॉडीपर्यंतच तुम्ही लेवल आखा, याच्या विकपर्यंत लेवल आखू नका, फक्त बॉडीपर्यंत लेवल आखा. इथपर्यंत, इथे एक्झॅक्टली बॉडीपर्यंत आलेलं आहे, या बॉडीपर्यंत इथे आलेलं आहे आणि रिव्हर्स दिलेला आहे. कधी कधी जर व्हॉल्यूम जास्त असला तर ही लेवल ब्रेक करून मार्केट इथपर्यंत येतं, तर हे जे पॉईंट्स झाले ते बोनस पॉईंट आहेत, पण नेहमी हे मिळत नाही. म्हणून याच्या बॉडीपर्यंतच लेवल फ्युचर चार्टमध्ये ठेवा आणि इथेच ट्रेड एक्झिट करा, नाहीतर ट्रेलिंग स्टॉपलॉस इथे लावा, कारण इथून जर मार्केटनी रिजेक्शन घेतलं तर मग या ज्या लेवलचा फिफ्टी पर्सेंट मार्केट ब्रेक करू शकतो. तर इथे फिफ्टी पर्सेंट ब्रेक केलेला आहे मार्केटचा, म्हणजे तुमच्या आलेला जो पण प्रॉफिट आहे तो जातो. म्हणून स्विंग ट्रेडिंगमध्ये थोडंसं तुम्हाला केअरफुल राहायचं आहे. इन्स्ट्रुमेंट कोणता पण असो द्या, पण trading चं पॅटर्न सगळीकडे सेमच आहे. चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. माझे जे व्हिडिओज आहेत माझ्या एक्सपिरियन्सनुसार मी तुम्हाला शेअर करते आणि छोटे ट्रेडर, मोठे ट्रेडर कोणी का असेना, पण नॉलेज शेअर करणं माझ्या मते इम्पॉर्टंट आहे. म्हणजे जितकं आपण नॉलेज शेअर करतो आपली पण प्रॅक्टिस होते गोष्टी समजण्यामध्ये आणि आपण पण दुसऱ्यांचं जेव्हा ऐकून trading करतो तर नॉलेज लेवलमध्ये पण बराच फरक पडतो. म्हणून जर तुम्ही trading मध्ये इंटरेस्टेड असाल तर चॅनलला नक्की जॉईन करा. Thank you.